कार्यकर्ते म्हणतात की फडणवीस साहेब आमचे सर्वसामान्यांचे नेते नाहीत, तुमचं काय काम आहे ते आम्हाला सांगा. ही कोणची पद्धत? का बरं आम्ही त्यांना सांगायचं? आम्ही नाक लावून लोकांना सांगत होतो इलेक्शनच्या वेळेला की फडणवीस साहेब काम करणार, आणि ही जर वेळ आज आमच्यावर आली असेल की तुमचे कार्यकर्ते आम्हाला सांगतायत की फडणवीस साहेब हे सर्वसामान्यांचे नेते नाहीत, ते नेत्यांचे नेते आहेत. अच्छा, मग आम्ही खालच्या शमड्या मेमड्यांकडे जायचं का? फडणवीस साहेब कुठंतरी नाही का खंत वाटायला लागली. असं वाटतं शिंदे साहेबांच्या हातात जोपर्यंत होतं तोपर्यंत महाराष्ट्र खूप चांगला चालू होता, छान महाराष्ट्रामध्ये सगळं काही व्यवस्थित. जरी इतका नंगा नाच त्या जरा नंगेने केला ना तरी फडणवीस साहेब तुम्हाला झोकू दिलं नाही शिंदे साहेबांनी, एवढं लक्षात ठेवा. शिंदे साहेब तटस्थ होते. इतके करोडो लोक असताना शिंदे साहेब अजिबात घाबरले नाहीत, अजिबात घाबरले नाहीत, दनादन कारवाया करत होते. एसआयटी शिंदे साहेबांनी लावलेली आहे, मग शिंदे साहेबांनी एसआयटी लावलेली त्याची चौकशी का बरं होत नाही? आता सरकार फडणवीस साहेब तुमचं सरकार आहे ना, तुम्ही चौकशी लावायला हवी. का बरं या मनोज जरांगेची एसआयटी चौकशी तुम्ही लावत नाही? एसआयटी लावलेली आहे ना त्याच्यावर, कधी एसआयटी चौकशी लावणार आहात? घाबरताय का तुम्ही या जरांगेला? असं आम्ही ज्या वेळेला कुठल्या कार्यकर्त्यांना तुमच्या विचारतो त्यावेळेला तुमचे कार्यकर्ते म्हणतात की फडणवीस साहेब हे नेत्यांचे नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते नाहीत. मग फडणवीस साहेब नसन जमत तर पुन्हा तुम्ही शिंदे साहेबांना बसवा, मुख्यमंत्री पदावर पुन्हा तुम्ही शिंदे साहेबांना बसवा, त्यांना कार्यभार त्यांच्या हातामध्ये द्या, ते छान पद्धतीने हाताळतील. आणि ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेला बोलतात एनसी घेऊ आम्ही. एनसी घेऊन कुणावर कारवाई झाली आतापर्यंत सांगा बरं? एनसी वर कारवाई होते का? सोशल मीडियावर ज्या या जरांग्याची माणसं खुलेआम आम्हाला गलिच्छ बोलतायत महिला भगिनींना, तुम्ही काही कारवाई करत नाही. चुकतं ते चुकतं. आम्ही ज्या अधिकाराने तुमच्यासाठी आम्ही लढलोय, कुणाच्या एका रुपयाचे सुद्धा मिंदे नाही येत आम्ही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा कसे आहात सर्व मजेत ना असायलाच हवे. आजचा आपला विषय जो आहे तो म्हणजे जे काय राजकारण महाराष्ट्रात चालू आहे. एकतर गेल्या पावणे दोन वर्षापासून या जरानंगेने त्या आरक्षणाचा घाट घालून ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये जे होतं नव्हतं आपल्या हातचं सगळं काही गेलेलं आहे. आणि आता ते कुठं थोडंसं लोकांच्या लक्षात आलं आणि समाजाने त्याच्याकडे पाठ फिरवली, तर जो आत्ता विषय चालू आहे तो म्हणजे गेल्या पस्तीस दिवसापासून संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात.
हे आपण बघतोय. माझी मीडियाला विनंती आहे, तुम्ही संतोष देशमुखला न्याय मिळेपर्यंत अगदी त्या बातम्या धरून ठेवा, परंतु संतोष देशमुख यांच्या कुटुंबांच्या आणि सरकारला विचारा जाब, सरकारला जाब विचारा की कुठपर्यंत आली चौकशी, काय म्हणणं आहे, सीआयडीची चौकशी कुठपर्यंत आली, पुढं काय करताय तुम्ही. तुम्ही जरांगे, धस, तो बजरंग बाप्पा, तो क्षीरसागर या लोकांच्या बाईट तुम्ही दाखवू नका. या लोकांच्या बाईट दाखवून तुम्ही संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कुठेतरी मला असं वाटतं लपवायला लागलेत, तुम्ही ना लक्ष विचलित करायला लागलेत. आणि सगळ्यात महत्वाचं, मीडिया फक्त एवढ्याच त्या चौघांच्याच कटघऱ्यामध्ये बंदिस्त झालेली आहे. जरांगे, धस, क्षीरसागर आणि तो बाप्पा बजरंग बाप्पा, एवढ्याच लोकांमध्ये मीडिया मर्यादित राहिलेली आहे. शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाहीये. आत्ताच परवा तिकडेच बीडमध्येच घटना घडलेली आहे. त्या मुलाने बापाला मोबाईल मागितला होता आणि शाळेचं काही साहित्य मागितलं होतं, वह्या पुस्तकं काय लागत असतील त्याला ते. बापाकडे अर्धा एकरच तुकडा आहे शेताचा. तो बाप, मला सांगा, आत्ताच्या जमान्यामध्ये तो बाप त्या लेकाला मोबाईल आणि ते साहित्य देऊ शकला नाही हो, देऊ शकला नाही बाप. मुलाने निराश होऊन बाप म्हटला, तुर तुरीला भाव नाहीये आता आपल्या, थोडंसं थांब, तुरीला भाव येऊ दे, म्हणजे मी तुला मोबाईल पण घेऊन देतो आणि तुझं साहित्यही घेऊन देतो. तुरीला भाव नाही मिळत नाहीये म्हणून बाप थांबला होता. मुलाने सकाळी उठला आणि शेतात गेला आणि गळफास घेतला. मुलाबरोबर बाप आणि मुलाच्या पाठोपाठ बापही गेला बघायला. सगळीकडे त्याची शोधात शोध चालू होती. बाप शेतावर जाऊन थांबला. बघितलं बापाने, लेकाने गळफास घेतलेला होता. बापाने त्या लेकाला खाली उतरवलं आणि त्याच दोराला बापाने ही गळफास घेतला. काय आपण करतोय आपल्याला कळतंय का? विचार करा, फक्त एका मोबाईलसाठी आणि शाळेच्या साहित्यासाठी त्या तरुण मुलाने त्याचा जीव गमावला आणि त्या पाठोपाठ त्या बापाने सुद्धा खंत वाटली त्या बापाला की अरे गेलंय, ज्याच्यासाठी मी त्या अर्ध्या एकर तुकड्यामध्ये मर मर मरत होतो ना, तो गेलाय, आता काय करायचं मला. त्या बापाने पण त्याचा जीव गमावला.
किती वाईट परिस्थिती आलेली आहे ना आपल्या देशावर, किती वाईट परिस्थिती आहे. फडणवीस साहेब फार अपेक्षेने तुम्हाला निवडून दिलंय हो, फार अपेक्षेने तुम्हाला निवडून दिलंय. खूप आशा आकांक्षा तुमच्याकडून महाराष्ट्रातली जनता ठेवून आहे आणि आम्ही आश्वासन दिलेलं आहे. ज्या वेळेला आम्ही तुमच्या तुमचा प्रचार करत होतो, तुमच्यासाठी मतदान मागत होतो ना लोकांना, त्यावेळेला लोक आम्हाला विचारत होते, ताई नाही करणारे काही ही लोक सगळे सारखेच असतात. अहो तुम्ही सांगत होत्या ना एक काळी ताई की फक्त माणूस बदलतो, खुर्ची तीच असती. आणि मी मी असेल किंवा माझ्यासारखी जी लोक होती सोशल मीडियावर तुमचा प्रचार करणारे, आम्ही लोक सांगत होतो नाही नाही, इथे खुर्ची खुर्चीवर बसलेला माणूस बदलेल, परंतु खुर्चीचे जे नियम नियम आहेत ना ते सुद्धा बदलतील. मागच्या अडीच वर्षांमध्ये तुम्ही बघितलंय काय केलं शिंदे साहेबांनी. फडणवीस साहेब कुठेतरी नाही का खंत वाटायला लागली. असं वाटतं शिंदे साहेबांच्या हातात जोपर्यंत होतं तोपर्यंत महाराष्ट्र खूप चांगला चालू होता, छान महाराष्ट्रामध्ये सगळं काही व्यवस्थित. जरी इतका नंगा नाच त्या जरा नंगेने केला ना तरी फडणवीस साहेब तुम्हाला झुकू दिलं नाही शिंदे साहेबांनी, एवढं लक्षात ठेवा. शिंदे साहेब तटस्थ होते, तुम्हाला झुकू दिलं नाही शिंदे साहेबांनी. तुमच्यावर राग होता त्या लोकांचा, तुम्हाला त्यांनी तुमचा बळी जाऊ दिला नाही, एवढं लक्षात ठेवा. परंतु आता कुठंतरी असं वाटायला लागलं आम्ही चूक केली का, हे शेतकरी मारतायत, हे शेतकरी मारतायत. त्या मस्साजोगमध्ये का बरं तुम्ही गृह खात्यातले आठ दहा पोलीस राहू द्या ना, त्या संतोष देशमुख यांच्या घरी राहू द्या, आठ दहा पोलीस त्यांच्या दारापुढे राहू द्या. ह्या लोकांनी जो काही नंगा नाच लावलाय ना तो बंद होईल. हा जरा नंगे असेल, धस असेल, हे विनाकारण त्या कुटुंबाला आहे ना वेठीस धरतायत, त्या कुटुंबाला ना ही लोक दबाव आणतायत. आजच्या प्रकरणाहून तरी लक्षात यायला हवं तुमच्या. तुम्ही काय तपास होतोय ना कळवा ना त्या कुटुंबाला, काय तुमचं दुखणं आहे का कळवत नाहीये त्या कुटुंबाला तुम्ही तपास काय होतो. बरं ते जाऊ द्या, ते तुमचं कर्तव्यच आहे, ते तुम्ही केलंच पाहिजे. परंतु तुम्ही शेतकऱ्याच्या पण मालाला हमी भाव देत नाहीये, काय लावलंय? आम्ही तर फार अपेक्षेने तुम्हाला निवडून द्या म्हणून सांगत होतो, कुठेतरी भ्रमनिराशा व्हायला लागली का असंच वाटायला लागलं. पोलीस यंत्रणा फार म्हणजे मनमानी कारभार चाललाय का असं म्हणायची वेळ आली का? तुम्ही यांना ताकीद द्या, पोलिसांना ताकीद द्या, असं नाही चालणार आहे. ज्या काय आम्ही अपेक्षा आकांक्षा तुमच्याकडनं ठेवल्या होत्या त्या काय अशा अपेक्षा आमच्या त्या मावळायला लागल्यात तुमच्याकडनं आम्ही ठेवल्या होत्या त्या, असं नको व्हायला ना. हे चुकीचं घडतंय एवढं लक्षात ठेवा, हे चुकीचं घडायला लागलं एवढं लक्षात ठेवा, असं नको घडायला, असं घडायला नको.
आम्ही कुणाला न्याय मागायचा, आम्ही कुणाकडे जायचं? सर्वसामान्य जनतेने फार आशेने तुम्हाला निवडून दिलेला आहे, त्यांचा भ्रमनिराश करू नका. तुरीला भाव नाही म्हणून त्या शेतकऱ्याने ती तूर विकली नाही. जर तुरीला भाव असता त्याने तूर विकली असती, त्याच्या मुलाला मोबाईल घेऊन दिला असता, जे काही साहित्य लागतं शाळेचं ते घेऊन दिलं असतं आणि आज त्या लेकराचा जीव वाचला असता. काय करायचं त्या मुलाच्या आईने जगून आता मला सांगा, काय त्या बाईवर वेळ आलेली आहे, काय करायचं त्या बाईने जगून सांगा ना मला. भयंकर परिस्थिती महाराष्ट्रावर आलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. भयंकर परिस्थिती महाराष्ट्रावर आलेली आहे. तुमचं लक्षच तुम्ही म्हणजे काय चालू आहे तेच कळत नाहीये. आणि या लोकांनी कदाचित असं वाटतं, या लोकांनाही असं वाटतं, या जरांगेला, या धसला, या त्या बजरंग सोनवणेला, आता तो वाकडे बाबा तर आहेच आहे, वाकडे बाबा तिकडे बसलाच आहे सगळं काही बिनसवायला. मला काय म्हणायचंय, या लोकांना धसनी काय दिलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याच्या, की त्याचा जो व्यवसाय आहे ना तो शेती आहे बरं का. जर शेतीवर हे लोक इतकं इतकं कमाई करू शकतात तर मग सर्वसामान्य शेतकरी का बरं नाही शेतीवर कमावू शकत? तुम्ही या नेते लोकांना सांगा ना जरा, तुम्ही म्हणाव नाही का, हे घ्या ना जरा, या लोकांना प्रशिक्षण द्या ना, तुम्ही कशा पद्धतीत शेत्या करता, म्हणजे या शेत हे शेतकरी सुद्धा त्यांच्यासारखं करतील हो, हे शेतकरी पण त्यांच्यासारखं करतील ना, त्यांनाही त्यांच्याही शेतामध्ये ते तसं पिकवतील, कोटीनी लाखांनी त्यांनाही पैसे मिळतील. जर मंत्र्यांना भेटतात शेतीमध्ये एवढे पैसे तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना का बरं भेटत नाही? जर सुप्रिया सुळे सुप्रिया सुळे चार एकरामध्ये सहा कोटीचे वांगे पिकवू शकते तर सर्वसामान्य शेतकरी का नाही पिकवू शकत आहे? मग ते कोणचं वांग्याचं बी ना ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना पण द्या, द्यायलाच पाहिजेत ना. शेतकऱ्यांचं तुम्ही भलं करायला पाहिजेत साहेब, का असं करताय? का बरं तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करत नाहीये ना? ते बी द्यावं, त्याचं प्रशिक्षण द्यावं की कशा पद्धतीत शेती केली म्हणजे त्यांना एवढं उत्पन्न मिळतं, याचं प्रशिक्षण द्यायला हवं त्यांनी. स्वतःपुरतं मर्यादित ठेवू नये. का फक्त राजकारण्यांनाच शेतामध्ये इतका माल होतो, सर्वसामान्यांना होऊ शकत नाही? फडणवीस साहेब, याच्या मागचं गौड बंगाल तुम्हाला सुद्धा माहिती आहे काय आहे ते, काय आहे माहिती का? शेतकऱ्यांचा निधी असेल, सर्वसामान्यांचा निधी असेल, हा या लोकांनी यांच्या घशामध्ये घालायचा आणि सर्वसामान्यांनी टाळ्या वाजवत बसायच्या. निदान तुम्ही आता तुमचं सरकार असताना तरी असं करू नका.
तुमचं सरकार आहे ना, तुमच्याकडनं ही अपेक्षा अजिबात नाही, तुमच्याकडनं ही अपेक्षा अजिबात नाहीये. तुम्ही नाही केलं पाहिजे तसं. सर्वसामान्यांचा भ्रम निराश तुमच्यामुळे होत आहे. तुम्ही ना काय झालं माहिती का, का तुम्ही मला सांगा ना, इतके करोडो लोक असताना शिंदे साहेब अजिबात घाबरले नाहीत, अजिबात घाबरले नाहीत, दनादन कारवाया करत होते. एसआयटी शिंदे साहेबांनी लावलेली आहे, मग शिंदे साहेबांनी एसआयटी लावलेली त्याची चौकशी का बरं होत नाही? आता सरकार फडणवीस साहेब तुमचं सरकार आहे ना, तुम्ही चौकशी लावायला हवी. का बरं या मनोज जरांगेची एसआयटी चौकशी तुम्ही लावत नाही? एसआयटी लावलेली आहे ना त्याच्यावर, कधी एसआयटी चौकशी लावणार आहात? घाबरताय का तुम्ही या जरांगेला? काय लावलंय? सर्वसामान्य लोकांनी कुणाकडे बघायचं, कुणाला न्याय मागायचा? हा माणूस अख्खा महाराष्ट्रभर नंगा नाच याचा चालू आहे, आम्ही कुणाला न्याय मागायचा? तुमच्या लोकांना कुणाला जर आम्हाला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची, आम्हाला तुम्हाला भेटायचंय असं आम्ही ज्या वेळेला कुठल्या कार्यकर्त्यांना तुमच्या विचारतो त्यावेळेला तुमचे कार्यकर्ते म्हणतात की फडणवीस साहेब हे नेत्यांचे नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते नाहीत. मग फडणवीस साहेब नसन जमत तर पुन्हा तुम्ही शिंदे साहेबांना बसवा, मुख्यमंत्री पदावर पुन्हा तुम्ही शिंदे साहेबांना बसवा, त्यांना कार्यभार त्यांच्या हातामध्ये द्या, ते छान पद्धतीने हाताळतील. अडीच वर्ष त्यांनी जसा कारभार केलाय ना राज्यकारभार, तो अखंड महाराष्ट्र त्याच्यावर फिदा आहे त्यांच्यावर. हे चुकीचं होत चाललंय कुठेतरी, फार अति होत चाललंय. तुम्ही जर या लोकांना म्हणजे यांचा नंगा नाचच थांबत नाहीये, महिला भगिनींची फार धिंड धिंडवडे उडवणं लावले या लोकांनी. किती घाण घाण गलिच्छ बोलतायत सोशल मीडियावर. का तुम्ही कायदे कडक करत नाही? का त्यांच्यावर कारवाई होत नाही? ज्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेला बोलतात एनसी घेऊ आम्ही. एनसी घेऊन कुणावर कारवाई झाली आतापर्यंत सांगा बरं? एनसी वर कारवाई होते का? सोशल मीडियावर ज्या या जरांग्याची माणसं खुलेआम आम्हाला गलिच्छ बोलतायत महिला भगिनींना, तुम्ही काही कारवाई करत नाही. सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं ते तुम्हीच सांगा आम्हाला, कुणाकडे जायचं आम्ही, कुणाला न्याय मागायचा आम्ही? हे चुकीचं होतंय जे चाललंय ना हे खरंच आम्ही जे खरं आहे ते त्याच्यावर बोलणार. मी माझं तरी मत असं असतं, मी स्पष्ट वक्ता आहे, जे चुकतं ते चुकतं. आम्ही ज्या अधिकाराने तुमच्यासाठी आम्ही लढलोय, कुणाच्या एका रुपयाचे सुद्धा मिंदे नाही येत आम्ही. ज्या अधिकाराने ज्या हक्काने आम्ही लढत होतो तुमच्यासाठी, त्याच अधिकाराने हक्काने आम्ही तुम्हाला सांगतोय की हे कुठंतरी चुकतंय, हे बरोबर नाहीये. आता आमच्या चिमणीला तुम्हाला सांगते, अक्षरशः तिथं मज मजिदीचं काम चालू आहे हो. वक्फ बोर्डाने तिथं दावा ठोकलाय, एवढा मोठ्या मजिदीचं काम चालू आहे, तुम्हाला काय सांगायचं. त्या तहसीलदार मॅडम आहे त्या तिथं स्टे आणत नाहीये.
काय आपलं हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा जर अशा घटना घडत असतील तर काय करायचंय सांगा. आता उद्या मी तिथं जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे, त्या मस्जिदीच्या तिथं जाऊन आहे ना तुम्हाला दाखवणार आहे, आहे मी पब्लिकला की काय चाललंय, किती मोठं काम त्या मस्जिदीचं चालू आहे. चाकणमध्ये तुम्हाला सांगते, अक्षरशः एवढंच ते मुस्लिम एरिया आहे, त्यांनी जागोजागी त्या मस्जिदी उभा उभारून ठेवल्या आहेत त्यांच्या प्रायव्हेट जागे जागांमध्ये सुद्धा. फार भयंकर परिस्थिती आहे, लक्षात ठेवा, फार भयंकर परिस्थिती आहे. आणि जर असंच घडत असेल तर खरंच सांगा आम्ही कुणाला न्याय मागायचा? असंच घडत असेल तर सर्वसामान्यांनी जगायचं कसं, शेतकऱ्यांनी जगायचं कसं? अक्षरशः मी जिथं राहते ना त्या ठिकाणी सुद्धा इलेक्शन काळात मध्ये टाकीची भिंत कोसळून टाकी कोसळून टाकी बांधली होती पाण्याची टाकी, आणि ती टाकी ओली असतानाच त्याच्यामध्ये पाणी भरण्यात आलं होतं. चारच दिवसाची ती टाकी होती आणि त्याच्यामध्ये पाणी भरण्यात आलं. ती टाकी कोसळली मजुरांच्या अंगावर आणि चार मजुरांचा जीव गेलाय. कोण आहे त्याला कारणीभूत? मला सांगा, जे मजूर बाहेरून आले येत आहेत, आमच्या महेश दादांनी ना विधानसभेमध्ये सुद्धा या याच्यावर आवाज, म्हणजे ज्या वेळेला अधिवेशन होतं अधिवेशनामध्ये त्याने याची मांडणी केली होती की आमच्या इथे ना मिनी पाकिस्तान तयार झाला कुदळवाडीला. खरी गोष्ट आहे, तिथनं आहे ना बांगलादेशी तिथं घुसलेले आहेत, रोहिंग्या तिथं आहेत, त्यांची चौकशी होती का? पोलीस त्यांचं व्हेरिफिकेशन करतायत का? हे जे बिल्डिंग बांधण्यासाठी हे जे मजूर येत आहे बाहेरून, या मजुरांचं व्हेरिफिकेशन होतंय का? कुणालाच काही घेणं नाहीये. काय प्रकार चाललाय काय नाही ह्याच्यावर कुणाचंही काही घे. परवाच्या दिवशी एक माझ्याकडे आला होता पीडित की जो महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहे. ज्या सेफ्टी टँक आहे ना त्या सेफ्टी टँक काय ते ब्लॉक ब्लॉक झाल्यानंतर नाही का त्या साफसफाईला आणि त्या त्या कामाला आहेत त्या ते लोक. ते सांगतायत ताई आम्हाला स्वतःला काहीही सेफ्टी नाही, उपकरण हँड ग्लोव्ह नाहीये आम्हाला, जे शूज असतात ते शूज नाहीये, किंवा तोंडाला मास्क नाहीये आमच्या, किंवा आम्हाला ॲप्रॉन नाही, काहीच नाहीये. त्या सेफ्टी टँक मध्ये उतरायला म्हणजे उतरू देत नाहीत, परमिशन नाही त्यांना उतरवायला. त्याच्यासाठी मशिनी असतात आतमध्ये उतरून काम करायला, परंतु यांच्याकडे त्या मशिनी नाहीयेत. हे त्या माणसांना त्या सेफ्टी टँक मध्ये उतरायला लावतात. म्हणजे सगळा मनमानी कारभार चालू आहे. मी परवा जाणार आहे महानगरपालिकेमध्ये, आयुक्तांना विचारायला मी जाणार आहे.
काय चाललंय? अक्षरशः त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या व्यक्तीला मारहाण झाली कामावर आणि तो घरी गेला टेन्शन मध्ये. त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी त्याला मारलं, तो घरी गेला, घरी गेल्यानंतर त्याला अटॅक आला, त्याच्या डोक्याची नस तुटली टेन्शनमुळे आणि तो जागेवर गेला. त्याच्या पीएम रिपोर्टमध्ये येतंय की टेन्शनमुळे त्याचा जीव गेला, टेन्शनमुळे त्याला अटॅक आला. ज्या वेळेला त्याची बायको कंप्लेंट करायला चालली त्यावेळेला हे दोघ जण कॉन्ट्रॅक्टदार होते, हे त्या बाईला म्हटले की नाही जाऊ नका, आम्ही तुम्हाला मोबदला देऊ, आम्ही दोघंही पंधरा पंधरा लाख रुपये तुमच्या दोन मुलींच्या नावावर टाकू. आज त्याला सहा महिने झालेत आणि आता ती लोक म्हणतात की एक एक लाख रुपये टाकू, घ्यायचे तर घ्या ना, तर नाही. काय चाललंय? एक तर पीएफ भरल्या जात नाहीये त्यांचा. पीएफ आहे ना, पीएफच्या जे फॉर्म असतात का त्या पीएफचे फॉर्म आहे ना, म्हणजे पीएफ या लोकांचा आणि जमा होतो यांच्या नातेवाईकांच्या, जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत का त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर. काय चाललंय? भीती आहे का कुणाची कुणाला? म्हणजे इथंही तीच परिस्थिती आहे आणि चाकणला एमआयडीसी मध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी आता याच्यावर काम करणार आहे. खूप झालं, खूप झालं. आता मी तर एमआयडीसी मध्ये सुद्धा बोर्ड, चाकणच्याही एमआयडीसी मध्ये मी बोर्ड लावणार आहे. खूप झालंय. सर्वसामान्यांची एवढी पिळवणूक चालली आहे, सर्वसामान्यांचं एवढं मरण चाललंय की त्यांनी जायचं कुणाकडे आणि न्याय कुणाकडे मागायचा. ही गुंड प्रवृत्तीची लोक आहेत. हे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ना, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. हे चालणार नाही एवढं लक्षात ठेवा. आत्ती होत चाललंय, हे चालणार नाही आणि आम्ही चालू सुद्धा देणार नाही. ह्याच्यावर आवाज उठवण्यासाठी ना आमच्यासारखी लोक आहेत आणि आम्ही आता ते काम करणार आहोत. ही कुठली पद्धत सांगा ना. हे फडणवीस साहेब फार चुकीचं होतंय. मी निवेदन द्यायला येणार आहे, त्याच्यावर तुम्ही जर अंमलबजावणी केली तर बरं होईल, अन्यथा मग आता आम्हाला आमच्या पद्धतीमध्ये कायदेशीररित्या आणि संविधानिकरित्या कामं करावी लागणार आहेत. संविधानाची कुणालाही भीती नाहीये, कायद्याची कुणालाही भीती राहिलेली नाही. मनमानी कारभार चाललाय सगळा, मनमानी कारभार. शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, मरतायत ते दररोज, लक्ष द्या जरा त्यांच्याकडे, बरं होईल. तुमच्याकडनं ही अपेक्षाच नव्हती आम्हाला की असं काही घडेल म्हणून, परंतु काय ना, शेतकरी तर वाऱ्यावर सोडून दिला गेलाय, त्याच्याबद्दल तर विचारच नाहीये. आम्ही तुमच्या पोस्ट हे करतो, व्हायरल करतो, फॉरवर्ड करतो. हे चुकीचं व्हायला लागलं फडणवीस साहेब, हे चुकीचं व्हायला लागलं. जनता नाराज आहे तुमच्यावर. तुम्ही या लोकांवर, दोन चार लोकांवर बंधनं घाला. तो दस जर तुमच्याच पक्षातला असून तुमचं ऐकत नाही तर वेगळं वेगळा मेसेज जायला लागला समाजाला आता कुठेतरी. आजचं जे नाटक झालं, तुम्हाला सांगते, आजचं जे नाटक त्या जरानंग्याने केलं ना, त्या नाटकामध्ये त्या व्यक्तीचा जीव गेला असता, एवढं लक्षात ठेवा.
हे फार विचित्र होत चाललंय. हरकत नाहीये, विचार करा शिंदे फडणवीस साहेब, नाहीतर मलाच वाटतं शिंदे साहेबांच्या तुम्ही दिलाय ना पुन्हा तर ते चांगलं सांभाळतील. जर जमत नसेल तुम्ही शिंदे साहेबांना सुपूर्त करा पुन्हा ते पद, जमत नसेल तुम्हाला तर शिंदे साहेब अगदी योग्य रीतीने चांगलं काम करतील, कारण ते सर्वसामान्यांचे नेते आहेत. तुमचे कार्यकर्ते म्हणतात की फडणवीस साहेब आमचे सर्वसामान्यांचे नेते नाहीत, तुमचं काय काम आहे ते आम्हाला सांगा. ही कोणची पद्धत? का बरं आम्ही त्यांना सांगायचं? आम्ही नाक लावून लोकांना सांगत होतो इलेक्शनच्या वेळेला की फडणवीस साहेब काम करणार, आणि ही जर वेळ आज आमच्यावर आली असेल की तुमचे कार्यकर्ते आम्हाला सांगतायत की फडणवीस साहेब हे सर्वसामान्यांचे नेते नाहीत, ते नेत्यांचे नेते आहेत. अच्छा, मग आम्ही खालच्या शंभड्या मेमड्यांकडे जायचं का? हे मी भेटल्यानंतर तुम्हाला सांगणार आहे त्या व्यक्तीचं नाव कोण आहे तो आणि काय आहे ते, आणि मी येते लवकरच, आमचा अधिकार आहे तो, ते भेटलेच पाहिजे तुम्ही आम्हाला. हरकत नाहीये, मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.